सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्याच्या राजधानीतून म्हणजे मुंबईतून. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी उद्धव ठाकरेंचा दहावा खासदार तर शिंदेंचा खासदार कमी. काय सांगतोय हायकोर्टाचा निकाल? अमोल कीर्तीकरांचा विजय तर रवींद्र वायकर यांचा दारुण पुन्हा एकदा पराभव. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये गेले सहा महिने या निकालाची प्रतीक्षा संपूर्ण राज्याला असतानाच आता हा निकाल खूप मोठ्या स्टेपवरती येऊन पोहोचला असतानाच उद्धव ठाकरेंच्या मात्र आशा पूर्णपणे पल्लवित झाल्या आहेत. मुंबईमध्ये लोकसभेला झालेली निवडणूक अमोल कीर्तीकर यांचा विजय घोषित केला असताना रवींद्र वायकर यांनी पोस्टल मतांची पुन्हा एकदा मतमोजणी करायची असे ठरवले आणि तिसऱ्या वेळा मतमोजणीमध्ये रवींद्र वायकर जिंकल्याचं निवडणूक आयोगाने जाहीर केले. यावेळेस अमोल कीर्तीकर जिंकले असताना त्यांना पराभूत म्हणून दाखवलं गेलं आणि लढाई सुरू झाली हायकोर्टाची, मुंबई हायकोर्टाची. या निवडणुकीदरम्यान सध्या अमोल कीर्तीकर यांनी ही लढाई जोरदारपणे लढली आणि काल महत्त्वाचा निकाल सध्या मुंबई हायकोर्टाने दिला आहे. यावेळी खूप मोठ्या सुनावण्या पार पडल्यानंतर आता मुंबई हायकोर्टाने अंतिम निकाल देण्यासाठी आपली तारीख निश्चित केली आहे आणि यावेळचा अंतिम निकाल देण्याचं त्यांनी राखून ठेवलं आहे. यामुळे शिंदेगटाला मोठा धक्का बसून ते उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल अशा चर्चा मुंबईत सुरू झाल्याने शिंदेगटाचा खासदार कमी होऊन ठाकरेंचे अमोल कीर्तीकर दहावे खासदार म्हणून मुंबईतून निवडून येतील अशा शक्यता सध्या सगळीकडे वर्तवले जात आहेत. मित्रांनो, काय वाटतं आपल्याला? प्रतिक्रिया.